हॅलो मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? मित्रांनो, आजचा विषय आहे आपला, माझा बर्थडे होता, माझा वाढदिवस होता 12 जुलैला आणि माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या बायकोने मला चक्क 41,000 रुपयाचा Vivo V50 SS ZS कॅमेऱ्याचा मोबाईल गिफ्ट केला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या बायकोचे मनापासून आभार मानतो मित्रांनो, कारण खूप दिवसांपासून स्वप्न होतं की एक चांगला स्मार्टफोन आपल्याकडे असायला पाहिजे. आणि वारंवार मी बायकोला म्हणत असे की मला मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे. तर तिने अचानक गिफ्ट मला सांगितलं नाही की मी तुम्हाला कोणता मोबाईल वगैरे घेत आहे, आणि तिने अचानक मला मोबाईल आणून दिला. आणि ज्या दिवशी बड्डे होता, ज्या दिवशी 11 तारखे संपल्यानंतर रात्री 12 नंतर जो 12 तारखे दिवस चालू होतो, त्या दिवशी माझ्या मिसेसने, मी झोपलो असताना, कारण मी मुंबईवरून आल्यानंतर मी खूप दमून गेलो होतो, त्यामुळे मी झोपून गेलो होतो. मग 12 वाजता बरोबर माझा मेहुणा आला, माझी सासू आली, माझी सासरा आला आणि अजून एक बारका मेहुणा आहे तो आला. आणि मी झोपलो असताना मला त्यांनी उठवलं आणि केक वगैरे आणला होता आणि मोबाईल आतमध्ये नेऊन ठेवला होता घरामध्ये. मग बाहेर आम्ही बर्थडे वगैरे केल्यानंतर मग मला तिने मोबाईल गिफ्ट केला. मला एवढं छान वाटलं की अचानक भेटलेलं गिफ्ट आणि माहीत असलेलं गिफ्ट की आज मला बाबा हे गिफ्ट मला आणलेलं आहे, मला हे देणार आहेत, हे ज्यावेळेस आधी माहीत असतं त्यावेळेस त्या गोष्टीत एवढं काही वाटत नाही आपल्याला. पण ज्यावेळेस अचानक आपल्याला एखादं गिफ्ट भेटतं ते खूप खरंच इतकं मनाला छान वाटलं होतं ना, त्याबद्दल मी माझ्या बायकोचे खरंच मनापासून आभार मानतो मित्रांनो. कारण अचानक भेटलेली गोष्ट आणि माहीत असताना भेटलेली गोष्ट हे खूप खूप महत्वाचं हे गिफ्ट असतं मित्रांनो. त्यामुळे ना एवढं एवढं भारी फील झालं मला त्या दिवशी की आईला म्हटलं काय इतकं म्हणजे आता बोलायलाच बोलताच येत नाहीये. पण खरंच मनापासून धन्यवाद देतो बायकोला की तिने एवढा छान मोबाईल मला गिफ्ट केला होता. कारण तिने मला विचारलं होतं कोणता जर मोबाईल कधी घ्यायचाच असेल तर कोणता मोबाईल घ्यायचा तुम्हाला. त्यावेळेस मी सांगितलं होतं की मला Vivo V50 mobile पाहिजे, कारण त्याचा कॅमेरा एवढा ब्रँड आहे, खूप छान आहे. आणि आपणालाही मी सजेशन देऊ शकतो की मोबाईल जर घ्यायचा असेल 41,000, 12 GB RAM आणि 512 GB चा स्टोरेज आहे मित्रांनो. एवढा जबरदस्त स्मार्टफोन आहे. तुम्ही खोटं वाटेल तुम्हाला, iPhone 13 घ्या, 11 घ्या, 15 घ्या, याच्यापेक्षा ब्रँडेड फोटो, ब्रँड फोटो या मोबाईलमध्ये येतात मित्रांनो. तुम्ही चेक करा आधी आणि मग तुम्ही डिसिजन घ्या की कोणता मोबाईल घ्यायचा आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी ते त्या दिवशी मला जे गिफ्ट वगैरे दिलं त्याचं मी ॲड करतोय, ते पण तुम्ही नक्की पहा. आणि खूप छान वाटलं मित्रांनो त्या दिवशी मला. आणि एक बड्डेचं एवढं छान गिफ्ट माझ्या मिसेसने, माझ्या बायकोने मला दिलं. Thank you so much Megha, love you. अशीच माझ्यासोबत कायमस्वरूपी राहा एवढीच प्रार्थना करतो. धन्यवाद मित्रांनो. आणि शेवटी मोबाईलचे काही फोटो आणि गिफ्ट ओपन करतानाचा एक छोटेसे व्हिडिओ आहे, ते नक्की पाहून जावा. धन्यवाद मित्रांनो. हा पहा मित्रांनो, हा मोबाईल मला बायकोने गिफ्ट केला आहे आणि हे गिफ्ट ओपन करताना खरंच खूप छान वाटलं होतं मला. हे पहा, मी माझ्या बायकोला पण माझ्याजवळ ती बोलवलं होतं गिफ्ट ओपन करताना. आणि खूप छान असा मोबाईल आहे मित्रांनो. हे पहा, एवढं भारी फील झालं होतं मित्रांनो <clears throat> mobile हातात घेताना. तुम्ही पाहू शकताय Vivo V50. मित्रांनो, हा बघा, हा मोबाईल आहे. आणि आयुष्यात सगळ्यात जास्त महागडा जर फोन घेतला असेल मी किंवा मला जो भेटला असेल तर तो हाच मोबाईल आहे मित्रांनो. 41,000 रुपये याची किंमत आहे, टॅक्सेस वगैरे कट होऊन GST वगैरे जातो. पहा मित्रांनो, खूप छान फील झालं होतं मित्रांनो हात मोबाईल हातामध्ये घेताना. हे पाहू शकताय, चालू केला मी त्याला. वाव मित्रांनो, कमाल आहे मित्रांनो. आणि हे पहा मित्रांनो, त्याचे काही फोटो काढले होते. खूप छान असा मोबाईल आहे. हे पहा, ही आहे माझी मिसेस स्वीटहार्ट मेघा, हा आहे माझा मेहुणा अभि. हे पहा मित्रांनो, खूप छान फील झालं होतं, खूप छान. Thank you मित्रांनो.